तर सध्याचं वातावरण जरा थोडंसं भाषिकरित्या वळतंय. सो आणि एक बऱ्याचशा राजकारणी लोकांचं असं म्हणणं आलं की मराठीतले खूप कमी कलाकार आहेत जे मराठी भाषेच्या बाजूने उभे राहतात. तुम्ही एक लेजंड कलाकार आहात मराठीतले, सोबतच तुम्ही हिंदीत पण सक्रिय आहात. आता तुम्ही हिंदी सिनेमा आणलाय, सो या मराठी हिंदी वादावर तुमचं काय टेक आहे?
माझं काय, साधी सोपी सरळ गोष्ट आहे. तुम्ही ज्या राज्यात राहता त्या राज्याची भाषा तुम्हाला आली पाहिजे. याच्यात माझा टेक असण्याची काय गरज आहे? तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी आली पाहिजे. तुम्ही तमिळनाडूमध्ये राहताय, तुम्हाला तमिळ आली पाहिजे. तुम्ही गुजरातमध्ये राहताय, तुम्हाला गुजराती आली पाहिजे. तुम्ही युपीमध्ये राहताय, तुम्हाला हिंदी आली पाहिजे. इतकी साधी सोपी सरळ गोष्ट आहे. याच्यात भाषेचा वाद घालण्याचा मूर्खपणा आला कुठनं? मी जर उद्या कर्नाटकमध्ये गेलो स्थायिक व्हायला आणि मला तिथे जाऊन माझं आयुष्य घालवायचं, तर मला कानडी आलीच पाहिजे. ह्याच्यात काही ऑप्शन नाही आहे. आणि भारताची भाषा एक नाही आहे, 22 भाषा आहेत. या 22 भाषांचा मिळून भारत बनलेला आहे. त्यातली एक भाषा भारतातल्या सगळ्यात जास्त लोकांना कळते, एवढाच काय तो मुद्दा आहे. पण महाराष्ट्रात यायचं आणि तुम्हाला मराठी येणार नाही असं नाही चालणार.
हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्रात राहताय, तुम्हाला मराठी आली पाहिजे. तुम्ही येऊन जाताय, मग तुम्ही हिंदीमध्ये बोला. पण तुम्ही 15 वर्ष राहताय, 10 वर्ष राहताय आणि तरी तुम्हाला मराठी येत नाही, तर भाई प्रॉब्लेम तुमच्यातही आणि प्रॉब्लेम आमच्यातही आहे. आणि आपलं काय झालं आहे, आपण आपल्या चुका दुसऱ्यांवरती ढकलायची गोष्ट झाली आहे. मराठी माणसाला मराठी भाषेची गरज वाटत नाही, हा प्रॉब्लेम आहे. जेव्हा मराठी माणसाला मराठी भाषेची गरज वाटेल तेव्हा इतरांनाही कळेल की इथे मराठी बोललं नाही तर आपलं भागणार नाही, मग ते झक मारत मराठी शिकतील.
बरोबर आहे. एखादी व्यक्ती आपल्याला हिंदीत बोलायला की आपणही हिंदीतच.
त्यामुळे चूक इतरांची नाही आहे, चूक आपली आहे.